प्रेक्षक हो, स्वर्गीय अजितदादांच्या अचानक जाण्यानं आपल्याला एक गोष्ट ठळकपणे जाणीव करून देते, ती म्हणजे मृत्यू ही भीती नाही तर तो एक इशारा आहे. मृत्यू सांगतो की आपल्याकडचा प्रत्येक श्वास हा उधार आणि क्षणभंगूर आहे. सकाळी घरातून बाहेर पडताना किंवा कोणी भेटल्यावर फोनवर आपण “नंतर बोलू, वेळ नाही, उद्या भेटू, पुन्हा सांगतो” असं म्हणतो. आपण स्वतःला सर्वज्ञ समजतो. मला सर्व समजतं, मी अभ्यासू आहे, मी जे म्हणतो तेच बरोबर आहे असं म्हणून प्रत्येक गोष्टीला व्यावहारिक परिमाण लावतो. आपला हट्टीपणा आपण सोडत नाही. अजितदादांना विमानात बसताना कोणीतरी म्हटलं, "दादा सावकाश जा", तर दादांचं उत्तर होतं, "अरे सावकाश हा शब्द माझ्या डिक्शनरीत नाही." नेमकं हेच आपल्या पण जीवनात होतं. आपण कळत न कळत असंच वागत असतो. अशा बऱ्याच गोष्टी आपण गांभीर्यानं न घेता सहजपणानं घेत असतो. पुढच्याला आपल्या अति आत्मविश्वासाच्या शाब्दिक बोलण्यातून गप्प करतो. इतरांकडून अपेक्षा करताना आपण कोणाची अपेक्षापूर्ती केली का हे जाणीवपूर्वक विसरतो. समोरच्याला समजून न घेता एखाद्या विषयांबद्दल आपलंच मत बरोबर आहे असं म्हणून विषय टाळतो. असं करत आपण किती नाती मागं ठेवतो आणि कधी कधी त्या उद्यालाच कधीच संधी मिळत नाही. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. प्रेक्षक हो, जीवन खरं तर फार मोठं नाही, पण आपण पैसा, यश, प्रतिष्ठा, संपत्ती, मालमत्ता या सत्तेच्या धावपळीत अवाजवी गुंतागुंतीचं करून टाकतो. या प्रवासात आपल्या माणसांचा आवाज, त्यांचे न बोललेले अश्रू आणि स्वतःचं मन सगळंच मागं पडतं. आज समाज माध्यमं विस्तारलीत. व्हॉट्सअप, फेसबुक ग्रुपच्या जमान्यात नात्यांपर्यंत पोहोचणारी साधनं निर्माण झालीत, पण नाती मात्र दुरावलीत आणि फक्त औपचारिक झालीत. एक दिवस असा येतो की सगळं असतं, पण एकतर आपण नसतो किंवा समोरचा. अजितदादांनीही अनेकांना काहीतरी उपयोगी पडण्याचे किंवा कामाचे कित्येक शब्द दिले असतील. सांगतो, करतो, कळवतो, बोलतो असे कित्येक आश्वासनं, वचनं दिली असतील. कुणाला तुझं काम झालं बरं का म्हणून शुभेच्छा द्यायच्या राहिल्या असतील. किती काय काय ठरवलं असेल. काही कारणानं कुणी दुखावलं असेलच, तर अशा अनेकांची माफीही मागायची राहिली असेल. आता जगाचाच निरोप घेतल्यावर उरतात त्या फक्त आठवणी. आपण कुणाशी कसं वागलो, कुणाच्या आयुष्यात किती प्रेम पेरलं, आपण कुणाच्या किती उपयोगी पडलो, आपलेपणानं कुणाला किती पाठीशी उभं राहून सहकार्य करतो किंवा त्यांच्या शब्दाला, विनंतीला किंमत, महत्त्व देतो.
कुणाच्या वेदनेवर आपण मायेची फुंकर घालतो? आज गलेलठ्ठ पॅकेजच्या आणि उद्योग व्यवसायातल्या टार्गेटच्या विश्वात भपकेबाज जमान्यात जगताना नात्यांमध्ये प्रेमानं विचारपूस करणं, एकमेकाला कौटुंबिक, व्यवहारिक, शैक्षणिक, व्यावसायिक ठिकाणी शक्य ते योगदान देण्याचा प्रयत्न करणं आपण विसरलोय. नात्यांमध्येच आज आपण स्पर्धा निर्माण केली. आज आपली माणसं, नाती, मैत्री ही आपण फक्त सांगण्यापुरतीच औपचारिकता म्हणून ठेवली आहेत का? ना त्यातले म्हणून? आज अनेक व्यावसायिक कॉर्पोरेट ग्रुप बनलेत, जे लोकांचं एकत्रीकरण करून सांगतात, आपल्या लोकांना व्यवसाय द्या, आपल्या लोकांना सेवा द्या, गरजेला वेळेला एकमेकाला मदत करा. पण फक्त व्यावसायिक हेतूनच एकत्र यायचंय का? त्यातूनच नवी नाती शोधायची, निर्माण करायची आहेत का? मग आपल्या जवळच्या परिवारातल्या नात्यांचं काय? अजितदादांना निरोप द्यायला आलेली माणसं, त्यामध्ये त्यांची कौटुंबिक नात्यातली किती असतील बरं? पण जोडलेल्या नात्यातली असंख्य होती. कारण नात्यातच हेवेदावे येतात. जी नात्यातली नसतात ती माणसंच शब्दाला किंमत देतात, वेळेला गरजेला उभी राहतात, काम टाकून धावत येतात. मग कुटुंबाच्या, परिवाराच्या नात्यात फक्त औपचारिकताच राहते का? म्हणून आजच आई वडिलांच्या पायाला हात लावा, नातलग मित्रांना फोन करा, त्यांची विचारपूस करा, शक्य ते त्यांच्या जीवनात गरजेप्रमाणे योगदान देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एखाद्या समारंभाला गेलात तर तिथं गर्दी दिसेल, यादी मोठी असेल, हा माझा, तो माझा अशी असंख्य माणसं आठवतील जी आपली म्हणून अवतीभोवती असतील. पण जेव्हा तुम्ही त्यांच्याकडं काही कामं घेऊन जाता, ती भलेही तुमच्या किंवा त्यांच्या फायद्याची असो किंवा लाभाची असो, तेव्हा ते लोक तुम्हाला किती सकारात्मक प्रतिसाद देतात? कदाचित अपवादात्मकच. कोणत्याही क्षेत्राच्या मैदानात यश मिळाल्यावर लांबून टाळ्या वाजवणारे अनेक असतात, पण तुम्ही जिंकावं म्हणून किती जण पाठीवर हात ठेवतात, तुमच्यासाठी काहीतरी करू पाहतात. आपण जसं पेरू तसंच उगवणार. आज आपण कोणासाठी वेळ दिला असेल, धडपड केली असेल किंवा काही योगदान दिलं तरच निश्चित उद्या आपल्यालाही त्याच क्षमतेनं आपल्या गरजेवेळी ते परत मिळणार. हा सृष्टीचा नियम आहे. पण काही लोक आपमतलबी असतात, ते सगळं सोयीस्करपणे विसरतात आणि फक्त गोड बोलून आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतात. आपण एखाद्या वेळी आपल्या कामाचा कोणता शब्द टाकला, विनंती केली की वेळ मारून नेतात. त्यांना फक्त त्यांची सोय महत्वाची असते. तुमचा ते त्यांच्या सोयीसाठी फक्त वापर करून घेतात, हे लक्षात घ्या आणि पुढं तुम्ही ठरवा कसं राहायचं. आणि जर आपण मतलबी बनून मी आणि माझ्यापुरतच असंच जगलो तर उद्या कितीही संपत्ती असली, पैसा असला तरी गरजेच्या वेळी अनमोल अशी माणसं सोबत नसतील. पैसा आज आहे, उद्या नसेल ही कदाचित.
किती पैशाचा हव्यास करायचा, किती कमवायचा, अजून किती वाढवायचा, कुठं थांबायचं हेही कळलं पाहिजे. समाधान शोधलं पाहिजे. आपल्या ज्ञानातून, अनुभवातून अधिक मिळालेला पैसा हा वाढवणं गरजेचं नसून तो सांभाळणं, जपणं हीच प्राथमिकता असली पाहिजे. प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी तो वाढलाच पाहिजे हा हट्ट का? अजितदादांकडं प्रचंड पैसा, संपत्ती, प्रतिष्ठा होती, पण तो पैसा संपत्ती बघून गर्दी जमा झाली नव्हती, तर त्यांनी जी लोकांच्या उपयोगी पडून त्यांच्या अडीअडचणीला दिलेल्या योगदानानं, प्रेमामुळं कमावलेली माणुसकीची संपत्ती तिथं त्यांना निरोप देण्यासाठी जमली होती आणि त्यांच्यासाठी अनमोल अश्रू गाळत होती. अजितदादांनी कमावलेली हीच खरी संपत्ती होती. माणूस कितीही मोठा झाला तरी ज्या मातीतून तो आलाय त्याच मातीत त्याला सामावून जायचं आहे. कुणाचंच कुणा वाचून अडत नसतं. जग चालत असतं. जे गरजेचं आहे, व्हायचं आहे ते कुठून तरी होतच असतं. फक्त आपल्या लोकांकडून झालेल्या अपेक्षाभंगाची सल मात्र मनात राहते. जसा अपेक्षाभंग आपण राजकीय पटावर दादांच्याच कुटुंबातला अनुभवलाय. जसं अजितदादांच्या जाण्यानं तिसऱ्याच दिवशी सगळं मागं टाकून परिस्थितीला सामोरं जात दुःख करत न बसता आता सुनेत्राताई उपमुख्यमंत्री झाल्यात. ज्याप्रमाणे छत्रपती राजाराम महाराजांनंतर स्वराज्याला औरंगजेबापासून वाचवण्यासाठी स्वराज्याची सूत्र महाराणी ताराबाईंनी हाती घेतली होती. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचं निधन 31 ऑक्टोबर 1984ला झालं. त्यानंतर त्याच दिवशी त्यांचा मुलगा राजीव गांधींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्री हिराबेन यांचं निधन 30 डिसेंबर 2022 रोजी झालं. त्याच दिवशी अंत्यविधी उरकल्यावर माननीय पंतप्रधानांनी कार्यालयीन कामकाजाला सुरुवात केली होती. म्हणजे राज्य आणि देश चालवताना आकस्मिक घडणाऱ्या घटना आणि राजकीय घडामोडी लक्षात घेऊन राजकीय नेते प्रॅक्टिकली विचार करतात आणि कर्तव्य, पद आणि जबाबदारीचं भान ठेवतात आणि रडत न बसता कामाला लागतात. मोठ्या वर्तमानपत्रानं 3 दिवसांनंतरच्या सुनेत्राताईंच्या शपथविधीबद्दल अनेक प्रश्न विचारले होते. 12 दिवस का थांबल्या नाहीत, इतकी घाई का होती, असं त्यांनी आपल्या अग्रलेखातून आरोप केलेत की त्यांनी चूक केली आहे. पण वरील उदाहरणं पाहिली त्यावेळीही याच वृत्तपत्रांनी हे प्रश्न गांधी परिवारातल्या इंदिरा गांधींच्या निधना दिवशीच शपथ घेतली म्हणून राजीव गांधींना विचारले होते का? अशा प्रसंगी निर्णय घेणं यासाठी ज्यांनी गरजेच्या वेळेला सहकार्य दिलं, योग्य वेळी पाठीशी जे उभे राहिले, तुम्ही लढा आम्ही आहे असं पाठबळ दिलं, ते आजन्म मनात राहतात आणि त्यांच्याबद्दल मन नेहमी कृतज्ञ राहतं. नाहीतर ज्यांना आपण उपयोगी पडतो, ज्यांचं नेतृत्व करतो, वेळ देतो, त्यांनी आपल्या गरजेच्या वेळी पाठ फिरवली आणि पळ काढला किंवा वेगळी कोणती कारस्थाने केली तर ते आपल्याला कृतघ्न वाटतात.
पण तेव्हा मनात राग न ठेवता त्यांना माफी द्या. माफीनं जग जिंकता येतं. ते तसे वागले म्हणून आपणही तसंच वागलं पाहिजे यातून मग आपणही त्यांच्यासारखेच असू, मग फरक काय? पण तरीही फक्त काही मर्यादा घालून घ्यायच्या इतकंच. प्रत्येकाला त्याच्या जीवनात वरील सर्व अनुभव कमी अधिक प्रमाणात येत असतातच. काही द्यायचं किंवा त्यांच्यासाठी काही करायचं झालंच नाही तरी किमान मी आहे हे शब्द तरी उघडपणे बोला. कारण शेवटी आपल्यासोबत काहीच जात नाही. कुणीच कुणाला देऊन घेऊन काही पुरत नाही किंवा तो फार मोठा होत नाही. निस्वार्थी भावनेनं केलेलं सहकार्याचं मूल्यमापन पैशामध्ये कधीच होत नाही आणि होऊही शकत नाही. राजकारणात, लोकशाहीत मतांचं दान दिलं जातं, तो अधिकार दिलाय. वैयक्तिक जीवनातही कुणावर उपकार म्हणून नाही तर प्रेमानं निस्वार्थी सहकार्याची पोच म्हणून योग्य ठिकाणी शक्य ते योगदान देणं गरजेचं असतं. काही ठिकाणी काही वेळा मला काय आणि कसा लाभ मिळतोय यापेक्षा आपण कोणासाठी तरी काहीतरी योगदान देतोय असा विचार मनात येणं ही भावनाच लुप्त होत चालली आहे. आम्ही आकड्यांमध्येच सगळी गणितीय व्यवहार मांडत बसलोय, जसं राजकारणी मतांची गणितं मांडतात. बँक बॅलन्स, प्रॉपर्टी, पदव्या किंवा सत्ता जाते, राहतं ते फक्त आपण दिलेलं प्रेम आणि लोकांच्या मनात उरलेली असते आपली आठवण आणि ओळख. उद्या काय होईल माहित नाही, पण आज आपल्या हातात आहे. तो आज मनापासून जगा आणि तो प्रामाणिकपणे जगा आणि असं जगा की उद्या नसला तरी कोणाच्या तरी आयुष्यात आपली ऊब कायम राहील. या अनुभवातून ज्याचं त्यानं स्व आकलन करून आपण कुठे आहोत, कसे वागलो किंवा वागतो आहे, चूक बरोबर, सत्य असत्य, मान सन्मान यातून कळत न कळत कुणाला दुखावलंय का, कुणाचे अपेक्षाभंग केले का, का करत आहे, नेमकं काय करायचं राहिलं आहे, काय करायला पाहिजे हे इतिहासात आणि वर्तमानात डोकावून पाहायला पाहिजे. स्वतःच्या आर्थिक सुबत्तेची प्रतिष्ठा बाळगून इतरांना कमी लेखणं, तोंड देखल्या गोड बोलून स्पष्ट संवाद न करता मागून नावं ठेवणं याला सुशिक्षितपणाचं लक्षण म्हणायचं का पैशानं आलेल्या अहंकाराचं? अजितदादांचा स्वभाव रोखठोक होता. पोटात एक आणि ओठात एक असं त्यांनी कधीच केलं नाही. काही मानवी प्रवृत्ती असतात, त्या बदलताही येत नाहीत, पण किमान प्रयत्न तरी केला पाहिजे. कॉर्पोरेट जगतात जमिनीवर राहिलं पाहिजे. झगमगणाऱ्या मॉलमध्ये आणि ऑनलाईन खरेदी करताना स्थानिक जवळच्या गरजेला वेळेला येणाऱ्या व्यक्तीच्या संपर्काला आपण मुकतोय हे लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीत मलाच फायदा मिळाला पाहिजे, मला काय फायदा मिळणार हे बघणं कितपत योग्य आहे?
काही लोक सगळंच कसं पैशात मोजतात. आपण भूतकाळात आणि वर्तमानात कधी कुणाच्या प्रगतीत अडथळा निर्माण केला का? कोणाचे पाय ओढले का? प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कधी कोणासाठी अडचणी निर्माण केल्यात का? आणि त्यातून आपण क्षणिक आनंद शोधलाय का? याचाही विचार व्हायला पाहिजे. आपण कोणाबद्दल राग, लोभ, अहंकार, द्वेष न ठेवता आपण आपलं वर्तन ठेवलं पाहिजे. हे शब्द आणि मतं थोडी परखड आणि वास्तववादीच आहेत, पण सत्य आहेत. ज्याचं त्यानं जीवनाचं सत्य जाणून ज्याच्या त्याच्या सोयीनं अवलोकन करून हा अर्थबोध घ्यावा, इतकंच. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि Satyavedh चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.